नमस्कार. मराठी साहित्यातील अजरामर व्यक्तिमत्व कवी कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर. कुसुमाग्रजांच्या जयंती दिनानिमित्त आपण मराठी भाषा दिवस साजरा करतो आणि या मराठी भाषा दिनानिमित्त मी कवी वी म कुलकर्णी यांनी लिहिलेली माझ्या मराठीची गोडी ही कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीचा छंद मना नित्य मोहवीत. ज्ञानोबांची तुकयाची मुक्तेशाची जनाईची, ज्ञानोबांची तुकयाची मुक्तेशाची जनाईची, माझी मराठी गोडी रामदास शिवाजीची. यारे यारे अवघे जण, यारे यारे अवघे जण हाक माय मराठीची, यारे यारे अवघे जण हाक माय मराठीची, बंद खळाला गळाले साक्ष भीमेच्या पाण्याची. डफ तुणतुणे घेऊन उभी शाहीर मंडळी, डफ तुणतुणे घेऊन उभी शाहीर मंडळी, मुजऱ्याची मान करी वीरांची ही माय बोली. नांगराचा चालेफाळ अभंगाच्या तालावर, नांगराचा चालेफाळ अभंगाच्या तालावर, कोवळीक विसावली पहाटेच्या जात्यावर. हिचे स्वरूप देखणे हिची चाल तडफेची, हिचे स्वरूप देखणे हिची चाल तडफेची, हिच्या नेत्री प्रभा दाटे, हिच्या नेत्री प्रभा दाटे सात्विकाची कांचनाची. कृष्णा गोदा सिंधू जळ हिची वाढवती कांती, कृष्णा गोदा सिंधू जळ हिची वाढवती कांती, आचार्यांचे आशीर्वाद हिच्या मुखी वेद होती. माझ्या मराठीची थोरी नित्य नवे रूप दावी, माझ्या मराठीची थोरी नित्य नवे रूप दावी, अवनत होई माथा मुखी उमटते ओवी, अवनत होई माथा मुखी उमटते ओवी. तुम्हा सर्वांना मराठी भाषा दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.